नमस्कार, मी गौरव जाधव, राहणार पिंपळगाव तर्फे नारायणगाव. अ, मी व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की मी आत्ताच अ, दोन दिवसापूर्वी बोरवेल घेतलं शेतामध्ये आणि अ, तिथे अ, बरेचसे पानाडे जे असतात ते पानाडे मी ट्राय केले की पानाड्यांना बोलवून माझ्या शेतामध्ये जरा मला जागा दाखवा पाण्याची. तर बहुतेक जण आले, ते असे नारळ वगैरे घेऊन फिरले वगैरे असं तसं. तर मला काय त्याच्यावरती जरा थोडंसं खात्रीशीर जरा वाटलं नाही. तर मी आपला मोबाईलवरती मी Deepak Kashid म्हणून आहेत, राहणार शिरवली, त्यांचा मला नंबर भेटला. मी त्या नंबरद्वारे त्यांच्याकडे मी गेलो. तर व्यवस्थित एकदम की बुवा जेणेकरून त्यांच्याशी मी पहिलं दाखवून दिलं की माझं असं असं क्षेत्र आहे, एवढं एवढं क्षेत्र आहे आणि त्यांच्याशी मी क्लिअरकट बोलून घेतलं की मी बहुतेक पानाडे पाहिलेले आहेत. तर ते मला बोलताना बोलले ठीक आहे. एकदा मी त्यांची वेळ घेतली, त्या मला फोन करून माझ्या शेतामध्ये आले. माझं शेत आहे ते दोन एकराच्या वरती आहे पिंपळगावमध्ये. आणि मग मी ते आल्यानंतर माझ्यासोबत एक आमचे चुलते आहेत सुदाम जाधव म्हणून, आम्ही दोघेजण त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या मिसेसशी बोलणं वगैरे केलं आणि यांचा मोबाईलवरती यांची वेळ घेतली. मग ते आले माझ्या शेतामध्ये. आल्यानंतर त्यांनी दाखवून दिलं की मला दोन पाखी दाखवून दिल्या. मला जर थोडंसं मनाला आश्चर्य वाटलं की जेणेकरून मी बाकीचे जे पानाडी पाहिले होते ते मला बोलायचे की इथे एक पाखी आहे, असं आहे, तसं आहे. तर त्याच्यावरती मला जरा थोडंसं एकदम मनाला आनंद वाटला यांच्याना भेटून. Deepak Kashid, तुम्ही त्यांची जर लिंक पाहिली तर तुम्हाला मोबाईलवरती मिळू शकेल. Deepak Kashid त्यांचं नाव आहे, ते राहणार शिरोलीमध्ये, आपले जुन्नरचेच आहेत. तर त्यांना पाहून त्यांनी मला बोरवेलचा जागा दाखवून मी त्याच क्षणी बोर घेतली. तर मला पन्नास ते साठ फुटावरच मला पाण्याचे फवारे यायला लागले. तर मला आनंद झाला. तर मी त्यांना फोन केला आणि असं वाटतं आहे की बाबा आपले जे जुन्नरचे Deepak Kashid आहेत ते एकदम गॅरंटेड जर माणूस असेल तर मला तोच माणूस भेटला. आणि आज माझ्या गावामध्ये मला सगळे बोलायला लागलेत की तू तुमच्या म्हणजे माझ्या शेतामध्ये कधीच कुणी बोर घेतला नव्हता. माझे मोठे भाऊ आहेत, दोघे भाऊ आहेत, त्यांनी तो निर्णय कधी घेतला नव्हता. तो निर्णय मी घेतला आणि Deepak Kashid साहेबांमुळे मला तो आनंद घेता आला. आणि अजून काय बोलणार तुम्हाला की तुम्ही जर कोणाला आवश्यक असेल, आपला जुन्नर तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, खेड तालुका असेल, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जवळपास. आणि Deepak Kashid असे आहेत की ते बाहेरच बाहेरच असतात. आता मला त्यांचा नंबर देता नाही येणार, तरी मी माझ्या याच्यावरती मी नंबर त्यांचा देतो. जर कोणाला ह्या उन्हाळ्यामध्ये जर बोर घ्यायचा असेल तर त्यांचं नाव Deepak Kashid म्हणून आहेत. ते तुम्हाला मोबाईलवरती यूट्यूबवरती सर्च करून तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मिळेल. धन्यवाद.